दशक आठवा, समास चौथा, सूक्ष्म पंचभूते. श्रीराम. मागील आशंकेचे मूळ आता होईल प्रांजळ, वृत्ती करावी निवळ निमिष एक श्रीराम. ब्रह्मी मूळ माया झाली, तिच्या पोटा माया आली, मग ते गुणा प्रसवली, म्हणून गुणक्षोभिणी श्रीराम. पुढे तिज पासाव कोण, सत्वरज तमोगुण, तमोगुणापासून निर्माण झाली पंचभूते श्रीराम. ऐसी भूते उद्भवली, पुढे तत्वे विस्तारली, एव तमोगुणापासून झाली पंचमहाभूते श्रीराम. मूळ माया गुणापरती, तेथे भूते कैची होती, ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा श्रीराम. आणिक एक एके भूती पंचभूते असती, तेही आता कैसी स्थिती प्रांजळ करू श्रीराम. सूक्ष्मदृष्टीचे कौतुक, मूळ माया पंचभूतिक, श्रोती विमळ विवेक केला पाहिजे श्रीराम. आधी भूते ती जाणावी, रूपे कैसी ओळखावी, मग ते शोधून पहावी सूक्ष्मदृष्टी श्रीराम. ओळखी नाही अंतरी, ते ओळखावी कोणे परी, म्हणून भूतांची ओळखी चतुरी नावेक परिसावी श्रीराम. जे जे जड आणि कठीण ते ते पृथ्वीचे लक्षण, मृद आणि ओलेपण तितुके आप श्रीराम. जे जे उष्ण आणि सतेज ते ते जाणावे पै तेज, आता वायो ही सहज निरोपिजेल श्रीराम. चैतन्य आणि चंचळ तो हा वायोची केवळ, शून्य अवकाश निश्चळ आकाश जाणावे श्रीराम. ऐसी पंचमहाभूते ओळखी धरावी संकेते, आता एकी पाच भूते सावध ऐका श्रीराम. जे त्रिगुणाहुनी पर त्याचा सूक्ष्म विचार, या लागी अतितत्पर होऊन ऐका श्रीराम. सूक्ष्म आकाशी कैसी पृथ्वी तेची आधी निरोपावी, येथे धारणा धरावी श्रोतेजनी श्रीराम. आकाश म्हणजे अवकाश शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे जडत्व जाण तेची पृथ्वी श्रीराम. आकाश स्वये आहे मृद तेची आप स्वतसिद्ध, आता तेज तेही विशद करून दाऊ श्रीराम. अज्ञाने भासला भास तोची तेजाचा प्रकाश, आता वायो सावकाश साकल्य सांगू श्रीराम. वायू आकाशा नाही भेद, आकाशा इतुका असे स्तब्ध, तथापि आकाशी जो निरोध तोची वायो श्रीराम. आकाशी आकाश मिसळले हे तो न लगे किम बोले, येणे प्रकारे निरोपिले आकाश पंचभूत श्रीराम. वायोमध्ये पंचभूते तेही ऐका एकचित्ते, बोलिजे ती ते समजते येथान्वये श्रीराम. हळू फूल तरी जड, हळू वारा तरी निबीड, वायो लागता कडाड मोडती झाडे श्रीराम. तोले विण झाड मोडे ऐसे हे कहीच न घडे, तोल तोची तये जडे पृथ्वीचा अंश श्रीराम. येथे श्रोते आशंका घेती तेथे कैची झाडे होती, झाडे नव्हती तरी शक्ती कठीण रूप आहे श्रीराम. वनी स्फुलिंग लहान काही तरी असे उष्ण, तैसे सूक्ष्मी जडपण सूक्ष्मरूपे श्रीराम. मृदपण तेची आप, भास तेजाचे स्वरूप, वायो तेथे चंचळ रूप सहजची आहे श्रीराम. सकळास मिळोन आकाश, सहजची आहे अवकाश, पंचभूतांचे अंश वायोमध्ये निरोपिले श्रीराम. आता तेजाचे लक्षण भासले पण ते कठीण, तेजी ऐसी ओळखण पृथ्वीयेची श्रीराम. भासला भास वाटे मृद, तेजी आप तेची प्रसिद्ध, तेजी तेज स्वतसिद्ध सांगणेची न लगे श्रीराम. तेजी वायो ते चंचळ, तेजी आकाश निश्चळ, तेजी पंचभूते सकळ निरोपिली श्रीराम. आता आपाचे लक्षण, आप तेची जे मृदपण, मृदपण ते कठीण तेची पृथ्वी श्रीराम. आपी आप सहजची असे, तेज मृदपणे भासे, वायो स्तब्धपणे दिसे मृदत्वांगी श्रीराम. आकाश न लगे सांगावे, ते व्यापकची स्वभावे, आपी पंचभूतांची नावे सूक्ष्म निरोपिली श्रीराम. आता पृथ्वीचे लक्षण, कठीण पृथ्वी आपण, कठीणत्वी मृदपण तेची आप श्रीराम. कठीणत्वाचा जो भास तोची तेजाचा प्रकाश, कठीणत्वी निरोधांश तोची वायू श्रीराम. आकाश सकळास व्यापक, हा तो प्रगटची विवेक, आकाशीच काही एक भास भासे श्रीराम. आकाश तोडिता तुटेना, आकाश फोडिता फुटेना, आकाश परते होयेना तिळ मात्र श्रीराम. असो आता पृथ्वी अंत दाविला भूतांचा संकेत, एकभूती पंचभूत तेही निरोपिले श्रीराम. परी हे आहाच पाहता नातुडे, बळेची पोटी संदेह पडे, भ्रांतिरूपे अहमता चढे अकस्मात श्रीराम. सूक्ष्मदृष्टीने पाहता वायोची वाटे तत्वता, सूक्ष्म वायो शोधू जाता पंचभूते दिसती श्रीराम. एव पंचभूतिक पवन तेची मूळ माया जाण, माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभूतिक श्रीराम. भूते गुण मेळविजे त्यासी अष्टधा बोलिजे, पंचभूतिक जाणिजे अष्टधा प्रकृती श्रीराम. शोधून पाहिल्या विण संदेह धरणे मूर्खपण, याची पहावी ओळखण सूक्ष्मदृष्टी श्रीराम. गुणापासुनी भूते पावली पष्ट दशेते, जडत्वा येऊन समजते तत्वे झाली श्रीराम. पुढे तत्व विवंचना पिंड ब्रह्मांड तत्वरचना, बोलिली असे ते जना प्रगटची आहे श्रीराम. हा भूत कर्दम बोलिला सूक्ष्म संकेते दाविला, ब्रह्मगोळ उभारला तत्पूर्वी श्रीराम. या ब्रह्मांडा पहिलीकडील गोष्टी जे झाली नव्हती सृष्टी, मूळ माया सूक्ष्मदृष्टी ओळखावी श्रीराम. सप्तकंचूक प्रचंड झाले नव्हते ब्रह्मांड, माये अविद्येचे बंड ऐलीकडे श्रीराम. ब्रह्मा विष्णू महेश्वर हा ऐलीकडील विचार, पृथ्वी मेरू सप्तसागर ऐलीकडे श्रीराम. नाना लोक नाना स्थाने चंद्र सूर्य तारांगणे, सप्तद्वीपे 14 भुवने ऐलीकडे श्रीराम.
शेषकूर्म सप्तपाताळ, 21 स्वर्गे अष्टदिक्पाळ, 33 कोटी देव सकळ ऐलीकडे श्रीराम. 12 आदित्य 11 रुद्र, नवनाग सप्त ऋषेश्वर, नाना देवांचे अवतार ऐलीकडे श्रीराम. मेघमनु चक्रवती, नाना जीवांची उत्पत्ती, आता असो सांगो किती विस्तार हा श्रीराम. सकळ विस्ताराचे मूळ ते मूळ मायाच केवळ, मागा निरोपिली सकळ पंचभूतिक श्रीराम. सूक्ष्मभूते जे बोलिली तेची पुढे जडत्वा आली, ते सकळही बोलिली पुढिले समासी श्रीराम. पंचभूते पृथकाकारे पुढे निरोपिली विस्तारे, वोळखी कारणे अत्यादरे श्रोती श्रवण करावी श्रीराम. पंचभूतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ, दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे श्रीराम. महाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे, तैसे दृश्य हे सांडावे जाणोनिया श्रीराम. म्हणून दृश्याचा पोटी आहे पंचभूतांची दाटी, एकपणे पडिली मिठी दृश्य पंचभूता श्रीराम. एव पंचभूताचेची दृश्य सृष्टी रचली सावकाश, श्रोती करून अवकाश श्रवण करावे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम समास चौथा समाप्त. दशक आठवा, समास चौथा, सूक्ष्म पंचभूते. श्रीराम. मागील समासात जी शंका श्रोत्यांनी विचारली होती ती आता समूळ नष्ट होईल अशा प्रकारे स्पष्टीकरण केले जाईल. तरी श्रोत्यांनी क्षणभर वृत्ती निर्मळ करून ऐकावे. परब्रह्माच्या ठिकाणी सर्वप्रथम स्फुरण रूपाने अव्यक्त सूक्ष्म अशी मूळ माया उत्पन्न झाली. नंतर तिच्याच पोटी जी माया झाली तिच्यापासून गुण झाले, म्हणून तिला गुणक्षोभिणी असे म्हणतात. तिच्यापासून कोणते गुण झाले असे म्हणाल तर सत्व, रज आणि तमोगुण उत्पन्न झाले व तमोगुणापासून पंचमहाभूते निर्माण झाली. याप्रमाणे प्रथम ती सूक्ष्मत्वाने उत्पन्न होऊन नंतर सृष्टीरूपाने विस्तारून दृश्य झाली. याप्रमाणे तमोगुणापासूनच पंचमहाभूते झाली. पूर्वी श्रोत्यांनी शंका विचारली होती की मूळ माया तर गुणापलीकडली आहे, मग तेथे पंचमहाभूते कशी झाली? एकेका भूताच्या ठिकाणीही पंचमहाभूते आहेतच. ती स्थिती कशी आहे हेही आता स्पष्ट करू. सूक्ष्म रूपाने मूळ मायेत अव्यक्त स्वरूपात पंचभूते असतात हे कळून येईल. मात्र श्रोत्यांनी नीट विवेक केला पाहिजे. त्यांनी प्रथम पंचभूतांना जाणून घ्यावे, त्यांचे रूप ओळखावे आणि मग सूक्ष्मदृष्टीने त्यांचा शोध घ्यावा. कशी ओळखायची याचे ज्ञान नाही तरी ती ओळखावी तरी कशी? म्हणून प्रथम चतुर श्रोत्यांनी त्या भूतांना कसे ओळखावे हे क्षणभर ऐकून घ्यावे.
जे जे जड आणि कठीण असते ते पृथ्वी तत्वाचे लक्षण असते आणि मृदू आणि ओलेपणा जेथे असतो ते जलाचे लक्षण होय. जे जे उष्ण आणि सतेज असते ते ते तेजाचे लक्षण होय. आता स्वाभाविकच वायूचे लक्षण सांगितले जाईल. चैतन्य आणि चंचलत्व हे वायूचे लक्षण असून शून्य आणि निश्चल पोकळी हे आकाशाचे लक्षण जाणावे. याप्रमाणे येथे पंचमहाभूतांची लक्षणे सांगितली, त्या संकेतावरून त्यांना ओळखावे. आता प्रत्येक भूतात पाचही भूते कशी आहेत हे सावध होऊन ऐकावे. जे त्रिगुणांच्याही पलीकडले आहे त्याचा विचार अत्यंत सूक्ष्म आहे, म्हणून अतितत्पर होऊन ऐका. सूक्ष्म आकाशतत्वात पृथ्वी तत्व कसे आहे तेच आधी स्पष्ट करून सांगितले जाईल, तरी श्रोत्यांनी मन एकाग्र करून ऐकावे. आकाश म्हणजे शून्य पोकळी आणि शून्य म्हणजे अज्ञान होय. अज्ञान म्हणजे जडत्व होय आणि तेच पृथ्वी तत्व आहे. आकाश स्वतः मृदू आहे आणि मृदुता हा पाण्याचा गुण आहे, म्हणून याप्रमाणे तेथे आप हे तत्व आहे. आता तेज तत्व आकाशात कसे आहे तेही स्पष्ट करूया. अज्ञानामुळे जो प्रकाश जाणवतो ते तेज तत्व होय. तेथे आता वायुतत्व कसे आहे ते नीट सांगतो. वायू आणि आकाश यात भेद नाही. आकाशा इतकाच तो स्तब्ध असतो. तथापि आकाशाच्या ठिकाणी जो प्रतिबंध असतो तो वायू जाणावा. आकाशात आकाश तत्व मिसळलेलेच आहे हे काही सांगण्याची आवश्यकता नाही. या प्रकारे आकाश या महाभूतात सर्व पंचमहाभूते कशी आहेत हे स्पष्ट करून सांगितले आहे. आता वायूमध्ये पंचमहाभूते कशी आहेत तेही ऐकावे. ती अनुक्रमाने सांगितली जातील, ती एकचित्ताने ऐका. फूल हलके असले तरी त्याला थोडे तरी वजन असते. वारा हळूवार वाहत असला तरी वायुतत्व घनदाटच असते. वाऱ्याने कडाड असा आवाज होऊन झाडे मोडून पडतात. वजनाशिवाय झाड मोडले असे कधीच घडत नाही. म्हणजे वायूला वजन आहे. वजन तोल हाच वायूच्या ठिकाणी असलेला पृथ्वी तत्वाचा अंश होय. येथे श्रोत्यांनी शंका घेतली की येथे सूक्ष्म पंचमहाभूतांचे वर्णन चालले असता तेथे झाडे कुठून आली? ती तर दृश्यसृष्टी व्यक्त झाल्यावर उत्पन्न झाली. यावर वक्ता म्हणतो, झाडे नव्हती तरी वायूच्या ठिकाणी शक्ती तर होती ना? म्हणून वायूची शक्ती हेच त्यातील कठीणपण आहे आणि कठीणपणा हे पृथ्वी तत्वाचे लक्षण आहे. म्हणजे तेथे पृथ्वीचा अंश आहेच. अग्नीची अगदी लहान ठिणगी तरी तेथे अगदी किंचित का होईना उष्णता असतेच. तसे सूक्ष्म वायूमध्ये सूक्ष्म रूपाने जडपणा असतोच. वायूमध्ये जो हळुवारपणा असतो ते आपतत्व होय आणि त्यातील प्रकाश हा तेजाचा गुण आहे. शिवाय जेथे वायू तेथे चंचलपणा सहजच असतो. सकल भूतांमध्ये आकाश हे अवकाश रूपाने सहजच असते. याप्रमाणे वायूमध्ये पंचमहाभूतांचे अंश कसे आहेत ते स्पष्ट केले. आता तेजामध्ये ते कसे आहेत ते सांगतो. प्रकाश हे तेजाचे जे लक्षण आहे त्यात जडत्व आहेच, तेच पृथ्वी तत्व होय. जो प्रकाश दिसला तो मृदू वाटतो, ते आपतत्व तेजाच्या ठिकाणचे समजावे. तेजात तेज असते हे तर प्रसिद्धच आहे, ते सांगण्याची आवश्यकता नाही.
तेजातील चंचलपणा हे वायुतत्व आहे, तर निश्चलपणा हे आकाशतत्व आहे. याप्रमाणे तेजात पंचमहाभूते कशी आहेत हे स्पष्ट केले आहे. आप म्हणजे पाणी. आपतत्व तेच मृदूपण होय. हलके पाणी आणि जड पाणी असे आपण म्हणतो. जड पाण्यातील जडत्व हेच पृथ्वी तत्व आहे. आपात आपतत्व सहजच असते. तेज हे मृदूपणाने भासते. वायू हा मृदुतत्वाच्या अंगी स्तब्धपणे दिसतो आणि आकाशतत्व त्याच्या व्यापक स्वभावामुळे मुद्दाम वर्णन करून सांगण्याची आवश्यकता नाही. याप्रमाणे आपाच्या ठिकाणी महाभूते कशी आहेत हे स्पष्ट करून सांगितले. आता पृथ्वी तत्वात ती कशी आहेत ते पाहू. कठीणपणा हा तर पृथ्वी तत्वाचा गुण आहे. त्या कठीणपणात मृदुता हे आपतत्व होय. कठीणपणाचा जो भास तो तेजाचा प्रकाश म्हणजे गुण होय. कठीणपणाच्या ठिकाणी जो प्रतिबंध तो वायू होय. आकाश तत्व तर सगळ्यात व्यापून आहे हा विचार तर प्रगटच आहे. आकाशाच्या ठिकाणी कुठलाही भास भासत असतो. आकाशाला तोडावे तर ते तुटत नाही, फोडावे म्हटले तर ते फुटत नाही, त्याला बाजूला सारावे म्हटले तर ते तीळ मात्र सरकतही नाही. असो, याप्रमाणे पृथ्वीपर्यंत सर्व भूतांचे संकेताने वर्णन केले. तसेच एकेका भूतात पंचमहाभूते कशी आहेत याचेही निरूपण केले. पण वरवर पाहिले असता हे कळत नाही आणि त्यामुळे बळेच मनात संशय उत्पन्न होतो आणि त्यामुळे भ्रांती उत्पन्न होऊन अहंकार एकाएकी वाढतो. सूक्ष्म दृष्टीने विचार केला की सर्व सूक्ष्म वायूचा खेळ आहे असे वाटते, पण सूक्ष्म वायूचा शोध घेऊ लागले की पंचमहाभूते दिसून येतात. थोडक्यात पंचमहाभूतांसह वायू म्हणजेच मूळ माया होय. माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभौतिकच आहेत. पंचमहाभूतात त्रिगुण मिळविले म्हणजे त्यांना अष्टधा म्हणतात. म्हणून अष्टधा प्रकृती ही पांचभौतिकच आहे. कुठल्याही गोष्टीचा शोध न घेता संदेह धरणे हा मूर्खपणा आहे. सूक्ष्म दृष्टीने विचार करून सर्वांची माहिती करून घ्यावी. मूळ मायेच्या ठिकाणी सूक्ष्म रूपात असलेली पंचमहाभूते त्रिगुणांमुळे स्पष्ट दशेला येतात. जडत्वास येऊन समस्त तत्वे प्रकट होतात. यानंतर जी तत्वविवंचना, पिंड ब्रह्मांडातील तत्वरचना वगैरे सांगितली जाते ती लोकांना माहीतच आहे. याप्रमाणे पंचमहाभूतांचे मिश्रण कसे झाले हे बुद्धिगम्य तर्काने दाखविले आहे. हे सर्व वर्णन ब्रह्मांडाची रचना होण्यापूर्वीचे आहे. या सर्व गोष्टी ब्रह्मांडाच्या रचनेच्या पूर्वी जेव्हा दृश्यसृष्टी झाली नव्हती तेव्हाच्या आहेत. सूक्ष्म दृष्टीने विचार करून मूळ मायेचे स्वरूप जाणून घ्यावे. पंचमहाभूते, अहंकार आणि महत्तत्व ही ब्रह्मांडाची आवरणे आहेत असे मानतात. या सप्त आवरणांसह असलेल्या प्रचंड ब्रह्मांडाची रचना तसेच माया व अविद्या माया यांचे कार्य या सर्व गोष्टी अलीकडील आहेत. ब्रह्मा, विष्णू, महेश्वर तसेच पृथ्वी, मेरू पर्वत, सप्तसागर यांची रचना वगैरे सर्व अलीकडील गोष्टी आहेत. अनेक लोक, अनेक स्थाने, चंद्र, सूर्य, तारांगणे, 7 द्वीपे, 14 भुवने या सर्वांची उत्पत्ती अलीकडील आहे.
शेष, कूर्म, सप्तपाताळ, 21 स्वर्ग, अष्टदिक्पाळ, 33 कोटी देव हे सर्व अलीकडील आहे. 12 आदित्य, 11 रुद्र, नवनाग, सप्तर्षी, नाना देवांचे अवतार या सर्व गोष्टी अलीकडील आहेत. मेघ, मनु, चक्रवर्ती राजे व इतर नाना जीवांची उत्पत्ती असा हा विस्तार किती म्हणून सांगावा, म्हणून आता हे सांगणे पुरे. या सर्व विस्ताराचे मूळ केवळ मूळ मायाच आहे. ती मूळ माया पंचभौतिक कशी आहे ह्याचे सविस्तर वर्णन मागे केले आहे. प्रथम ज्या सूक्ष्म पंचभूतांचे वर्णन केले आहे तीच पुढे जडत्वास कशी आली ते सर्व वर्णन पुढील समासात सांगितले जाईल. पंचमहाभूतांपैकी प्रत्येकाचे स्वतंत्र सविस्तर वर्णन पुढे केले आहे. त्याची ओळख पटावी म्हणून श्रोत्यांनी अत्यंत आदराने ते श्रवण करावे. हा ब्रह्मांड गोल पंचभौतिक कसा आहे हे स्पष्टपणे कळले म्हणजे दृश्यसृष्टीची आसक्ती सुटून आत्मवस्तूची प्राप्ती होईल. प्रथम महाद्वार ओलांडावे तेव्हा देवदर्शन होते. त्याप्रमाणे या दृश्यसृष्टीचे रूप जाणून घेऊन तिचा त्याग करावा. या दृश्यसृष्टीच्या पोटी पंचमहाभूतांचीच गर्दी झालेली आहे. दृश्य आणि पंचमहाभूते ह्यांची एकपणे मिठी पडली आहे म्हणजे दोन्ही एकरूपच आहेत. सर्व दृश्य हे पंचभौतिकच आहे. थोडक्यात म्हणजे पंचमहाभूतांपासून यथावकाश सर्व दृश्यसृष्टीची रचना झाली आहे. श्रोत्यांनी सावकाशपणे श्रवण करावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम समास चौथा समाप्त.